दिव्यांग अक्षय व हर्षदा शुभविवाह संपन्न, एकमेकांना मिळाला अनुरूप जोडीदार. नगर येथील दिव्यांग असलेला अक्षय वैद्य व हर्षदा राठोड या दोन दिव्यांगांचा विवाह सोहळा आगळा वेगळ्या प्रकारे आनंदात संपन्न झाला. यावेळी शुभाशीर्वाद देण्यासाठी आमदार संग्राम जगताप, दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण पोकळे, श्री बेरड सर, दिव्यांग संघटनेचे विलास दवणे व दिव्यांग बंधू भगिनी, पालक व मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोघांनी दिव्यांग एकाच कॅटेगरीत असून दोघेही उंचीला कमी आहेत, त्यामुळे एकमेकांना अनुरूप जोडीदार मिळाला आहे. यावेळी डॉक्टर सुधा कांकरिया उपस्थित होत्या. मुलगी वाचवा, मुलीला वाढवा. समाजातील मुलींची संख्या कशी वाढेल? जसे सात फेरे घेतात तसे आठवा फेरा मुलगी वाचवण्यासाठी घ्यावा. हा फेरा घेऊन नवा आदर्श हर्षदा यांनी दाखवून दिला. लग्नानंतर नगर शहरातील अनेक मान्यवरांनी त्यांना भेटी देऊन भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
Thank you. थोडं जवळ, मागं सारखं, अजून समोर पहा, थोडं जवळ जवळ या.
नमस्कार, मी अक्षय सुनील वैद्य. तर आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी माझा ची सौका हर्षदा या हिच्याशी विवाह संपन्न झाला. यामध्ये आम्ही जसे लग्नाला सात फेरे असतात, तर आम्ही तसे आठवा फेरा पण घेतलेला आहे. तो आम्ही स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतलेला आहे. आणि ही संकल्पना आणि ही जनजागृती सौ सुधा कांकरिया मॅडम यांच्या थ्रू केली आणि खूप भारी वाटलं आणि मस्त वाटलं.
मी हर्षदा संदीप राठोड. आज दिनांक 23/2/2025 रोजी विवाह संपन्न झाला आहे. सातवा फेरा बेटी बचाव हा आठवा फेरा घेतला आहे.
तुम्हाला एकदम अनुरूप जोडा मिळाला, मग कसं वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
खूप भारी आनंद झालाय खूप. हा.
कुठले मॅडम?
करमाय.
आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये अक्षय आणि हर्षदा या दोन प्रेमी युगलांचा विवाहप्रसंगी आपल्या शहराचे भावी मंत्री माननीय संग्राम भैया जगताप यांनी नुकतीच हजेरी लावून त्यांना दिव्यांगाच्या ह्या विवाह सोहळ्यामध्ये हजेरी लावून त्यांनी शुभाशीर्वाद दिले. त्याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे. आनंद याच्यासाठी की बुवा आपल्या शहरातले आमदार दिव्यांगांच्या विवाह सोहळ्यासाठी आले आणि मी गेली दिव्यांग क्षेत्रात 30 वर्षापासून काम करत असताना मला त्याचा मनस्वी आनंद आहे. आज या ठिकाणी आमच्या मराठवाडा मित्रमंडळाच्या डॉक्टर सुधाताई कांकरे यांनी बी रात्रीच हजेरी लावली या हा लग्न सोहळा हा अतिशय आगळा वेगळा असल्यामुळं या विवाह सोहळ्याचं अतिशय कौतुक आहे. मी आत्ताच माननीय समाज कल्याण अधिकारी कोकाटे साहेबांनाही बोललो. साहेब म्हणे मी जरा बाहेरगावी असल्यामुळे मी येऊ शकत नाही, तरी पण तुम्ही माझ्या वतीने यांना शुभेच्छा द्या आणि त्यांना आशीर्वाद द्या. या प्रसंगी आमचे माननीय नामदार बच्चू कडू माजी मंत्री त्यांच्याही वतीने मी या नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद देतो आणि त्यांचा भावी आयुष्य हे सुखाचं आणि समृद्धीचं जावो. आज सातवा फेरा आणि हा इथं आठवा फेरा हा श्रीजन्माचा स्वागताचा आहे आणि हे दृढ भूमिका आमच्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी घेतली आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि येथे थांबतो.
आणि तुमचा परिचय तुम्ही नाही सांगितलेला, तो सांगा.
मी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन बच्चू कडू यांच्या संस्थेचा मी अहमदनगर जिल्हा अध्यक्ष असून मी गेली 30 वर्षापासून दिव्यांग सेवेतच काम करत आहे. मी ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे.
आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी अक्षय वैद्य आणि हर्षदा ह्या दिव्यांग, दोन्ही पण दिव्यांग व्यक्तींचा शुभविवाह पार पडला आहे. आणि ही नगरमधली अगदी वेगळं लग्न आहे की जे दोघं पण दिव्यांग आहेत, दोघांनी एकमेकाला मान्य करून पुढचे जीवनसाथी निवडलेला आहे. या सोहळ्याला माननीय आमदार संग्राम जगताप भैया हे पण हजर होते. दिव्यांग संघटनेचे पोकळे सर, दवणे सर, बेरड सर हे पण ह्या सोहळ्याला उपस्थित होते.
आपला
अक्षय वैद्य हा जो आहे तो अस्थिव्यंगामध्ये दिव्यांग आहे आणि तो कलाकार आहे. तो चित्रकलेमध्ये आहे, नाटकात कामं करतो आणि त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे, त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. स्विमिंग पण तो करतो, स्विमिंगमध्ये 35 मेडल आहे. सी स्विमिंग पण त्यांनी केलेलं आहे, त्याचे 8 मेडल आहेत. आणि न्यू ते जे ही आहे लातूर कोऑपरेटिव्ह बँक, या बँकेने त्याला त्याच्या हाताला काम दिलं आहे. राठी म्हणून सर आहेत चेअरमन, त्यांनी त्याच्या हाताला काम दिलेलं आहे. आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी तसं आठवा फेरा मुलगी वाचवा, मुलीचं स्वागत करा याविषयी त्यांच्या ह्या चळवळीत सहभाग घेतलेला आहे. बस का?
ठीक आहे.
नमस्कार. आज मला अतिशय आनंद होत आहे की आजचा दिवस सर्वार्थाने खूप महत्त्वाचा आहे. आजचा हा विवाह सोहळा आगळा वेगळा आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि खूप आनंद देणारा आहे. तर आजच्या या विवाह सोहळ्यात आपण पाहतोय की चिरंजीव अक्षय आणि चिरंजीव सौका हर्षदा या दोघांचा हा जो विवाह सोहळा आहे आणि हे दोघे इतके गुणी आहेत की अक्षयला तर मी लहानपणापासून पाहतेय. अगदी त्याची झालेली डेव्हलपमेंट असेल, त्याची हुशारी असेल, त्याचे कलागुण असेल, त्याची चित्रकला स्पर्धेमध्ये मिळालेले विविध पारितोषिक असतील किंवा आमच्या कांकरिया करंडक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये त्याला मिळालेलं पहिलं बक्षीस असेल, तर त्याचा जो जीवन प्रवास आहे हे लहानपणापासून मी पाहत आलेली आहे. आणि याच्या पाठीमागे विशेष म्हणजे आई-बाबांचं खूप मोठं कर्तव्य आहे. विशेषतः आईचं मी खूप खूप कौतुक करेन की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ज्याला आपण असं म्हणतोय की परवरिश केलेली आहे आणि अक्षयला घडवलेलं आहे. आणि आज आता नव्याने माझी ओळख झालेली आहे चिरंजीव सौका हर्षदा ताईंबरोबर आणि त्या पण इतक्या गुणी आहेत, कलेमध्ये निपुण आहेत, सुसंस्कृत आहेत आणि दोन्ही परिवार एकमेकांना पूरक आहे. ही जोडी जी आहे एकमेकांना अनुरूप आहे असं म्हणता येईल आपल्याला की हा लक्ष्मीनारायणचा जोडा आहे. अगदी हर्षित मुख म्हणजे चेहऱ्यावर स्माईल आहे, चेहऱ्यावर इतकं सुंदर असं हसू दोघांच्या चेहऱ्यावर आहे आणि एकमेकांना अनुरूप अशी ही जोडी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे विवाह एक संस्कार आहे आणि त्या संस्कारामध्ये आणखीन एक संस्कार वैद्य परिवार आणि राठोड परिवार यांनी जोडलेला आहे. खरोखर मी अभिनंदन करेन सुषमाताईंचं आणि सुनीलजींचं, वैद्य परिवाराचं अभिनंदन करेल, आमच्या रेखाताईंचं आणि संदीप भाऊंचं, राठोड परिवाराचं, की दोन्ही परिवाराने अत्यंत सुंदर असं एक निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये 7 फेऱ्याबरोबर 8वा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेण्याविषयीचा. खरं म्हणजे जर आपण भारताची परिस्थिती पाहिली तर अनेक मुलं लग्नाला उभी आहेत परंतु त्यांना मुली मिळत नाहीत. का? कारण पोटातच असताना, गर्भातच असताना या चिमुकलीला मारून टाकलं जाते. किती मोठं महापाप आहे.
ज्याला आपण म्हणतो आईचं उदर एक तीर्थक्षेत्र आहे, जिथे एक जीव उमलतो, फुलतो, वाढतो आणि नवनिर्मिती होते. त्या तीर्थक्षेत्र असलेल्या त्या आईच्या उदराला काही जण स्मशानभूमी करत आहेत आणि जन्माला येण्यापूर्वीच त्या चिमुकलीला मारून टाकत आहेत. आणि अशा या स्त्री भ्रूण हत्येमुळे मुलींची संख्या कमी झाली, तरुणींची संख्या कमी झाली आणि विवाह संस्था ही डगमगली, कुटुंब संस्था ही विस्कळीत झाली आणि म्हणूनच समाजाची घडी विस्कटली गेली आणि खूप मोठं संकट आलेलं आपल्याला दिसत आहे, ते म्हणजे स्त्रियांच्या सुरक्षितेचा प्रश्न. आणि हाच प्रश्न जर आपल्याला त्याचं उत्तर जर हवं असेल तर आपल्याला स्त्री जन्माचं स्वागत घरोघरी केलं पाहिजे आणि त्याचं संकल्प, तशी प्रतिज्ञा आपण अग्नी साक्षीने जर आपण विवाह सोहळ्यामध्येच घेतली तर त्याचा खूप चांगला परिणाम हा होत आहे. 1985 पासून आपली ही स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळ चालू आहे आणि आतापर्यंत 11,500 पेक्षा विवाहामध्ये हा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला गेलेला आहे. फक्त महाराष्ट्रात नाही, हरियाणामध्ये सुद्धा, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, पंजाबमध्ये सगळीकडे हा आठवा फेरा घेतला जातोय आणि एवढ्या 11,500 पेक्षा विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा घेतल्यानंतर तेव्हाच त्यांना मुलगी झालेली आहे आणि ती हळूहळू आता मोठी होईल आणि पुढचा जो प्रश्न आहे मुलींच्या मुलांच्या लग्नाचा तो हळूहळू सुटू लागेल. परंतु या पुण्यकर्मामध्ये आज वैद्य परिवार, राठोड परिवाराने एक सकारात्मक पाऊल उचललेलं आहे. त्यांचं जितकं अभिनंदन करावं तितकं कमीच आहे. आठवा फेराचा मंत्र आहे, लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, असा आठवा फेऱ्याचा मंत्र आदरणीय गुरुजी सप्तऋषी गुरुजींनी इथे विवाह सोहळ्यामध्ये सांगितला. त्यांच्या मुखातून हा मंत्र बाहेर पडला आणि अग्नी साक्षीने या जोडप्याने तो सफल केलेला आहे. मी या दोघांचं, दोन्ही परिवारांचं खूप खूप कौतुक करते, अभिनंदन करते. समाजामध्ये एक आदर्श निर्माण करण्याचं जे चांगलं सकारात्मक पाऊल आहे या दोन्ही परिवारांनी टाकलेलं आहे आणि विशेष अभिनंदन आहे हर्षदाचं, विशेष अभिनंदन आहे अक्षयचं आणि वैद्य परिवार, राठोड परिवार. आणि आज आपण पाहतोय की सगळा हा आनंद सोहळा आहे आणि आनंद द्विगुणित झालेला आहे आणि आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन्ही परिवारामध्ये आनंद आहे, दोघं जण एकमेकांना अनुरूप आहेत. मी त्यांना स्पेशल आशीर्वाद देते, अभिनंदन करते, कौतुक करते की त्यांचं भावी जीवन, त्यांचं वैयक्तिक जीवन, त्यांची पारिवारिक कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन, व्यावसायिक जीवन, सगळ्या जीवनामध्ये त्यांना यश मिळावं, कीर्ती मिळावी, सुख शांती आनंद प्राप्त व्हावा आणि त्यांचं जीवन सर्वार्थाने सर्व स्वतःला आणि सर्वांना संतुष्ट करणारं जावो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि खरोखरच कौतुक आहे, परत एकदा कौतुक करते अक्षयचं की बँकेमध्ये एका चांगल्या अधिकारी पदावर तो कार्यरत आहे आणि चांगल्या प्रकारे कर्तबगारी दाखवत आहे. आणि तशीच आपली हर्षदा सुद्धा तेवढीच गुणी आहे, कलावंत आहे, समजून घेणारी आहे आणि ती सुद्धा मोठी कलाकार आहे. या दोघांचंही जीवन सर्वार्थाने आनंदी होणार आहे याची मला खात्री वाटते. दोन्ही परिवाराचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतल्याबद्दल त्यांचं नाव हे म्हणजे जेव्हा परमेश्वर पापाची गणती आणि पुण्याची गणती करतात तेव्हा या पुण्यकर्मामध्ये त्यांचं नाव हे उच्च स्थानी असणार आहे याची मला खात्री वाटते. अभिनंदन करते सर्वांचं परत एकदा. आणि सगळेजण हे या कार्याला जे साक्षीदार झालेले आहेत, ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे, त्या सर्वांचंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.